नमस्ते, मी ॲडव्होकेट दिलीपराव बाबुराव पाटील, कराड कोर्टात गेली मी 35 वर्ष झालं वकिली करत आहे. वृंदावन सिटीत राहायला आल्यापासून खूप आनंद वाटतो. कोर्टातून काम हे आटपून किंवा कंटाळून जरी आलं तरी संध्याकाळी 7 वाजता हनुमान मंदिर आवारात खूप प्रसन्न वाटतं. सगळी मुलं, महिला सगळे जमलेले असतात. इथं महत्त्वाचं म्हणजे गेली 2.5 वर्ष झालं अखंडपणे हनुमान मंदिरात रोज संध्याकाळी डेली आरती चालू राहते, त्यामुळं समाधान वाटतं. हा सगळा परिसर जमलेला सगळा समाज बघितला की मनाला असं वाटतं हे माझं घर आणि माझा परिवार आहे ह्या वृंदावन सिटी. त्यामुळं वृंदावन सिटीत यायला खूप आनंद वाटतो. कल्याणी ग्रुप ऑफ कंपनीनं जो हा प्रोजेक्ट राबवलेला आहे वृंदावन सिटीचा, तो अतिशय नाविन्यजोगा आहे. बांधकामची क्वालिटी चांगली आहे, परिसर अतिशय उत्तम आहे. मला याचं एकच फिलिंग आलेलं आहे की मी वकिली करत असताना अनेक जण विचारले जातात, तुम्ही राहता कुठं? तर त्यावेळी मी अभिमानानं सांगतो, मी वृंदावन सिटीत राहतो. त्यावेळी पुढच्यांचा जो रिप्लाय जो येतो तो अगदी मन भरून जातो, तुम्ही वृंदावनमध्ये राहता. त्यामुळं मनाला खूप बरं वाटतं. त्यामुळं वृंदावन सिटीचं जे वातावरण आहे किंवा नावलौकिक आहे तो सातारा जिल्ह्यात चांगल्या प्रकारे झालेला आहे.